पुढची बातमी पाहूयात. युनेस्कोच्या यादीमध्ये आता कोल्हापूरच्या पन्हाळा किल्ल्याचा सुद्धा समावेश करण्यात येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिव शिवप्रेमींमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याचा समावेश झाल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीमध्ये पन्हाळा किल्ल्यावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी येडगे यांनी पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यामुळे आपण पाहतो युनेस्कोच्या यादीमध्ये सध्या पन्हाळा किल्ल्याचा सुद्धा समावेश करण्यात आला आणि यावेळी शिवप्रेमींनी जो आहे तो मोठा उत्साह उत्सव साजरा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे आहे ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेलं आहे. सोबतच कोल्हापूरचे जिल्हाधिकारी सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.